आहे. ठीक 6 वाजून 15 मिनिटांनी ठळक मराठी बातमीपत्र आम्ही प्रसारित करीत आहोत.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. 18व्या प्रवासी भारतीय दिन संमेलनाला आजपासून भुवनेश्वर इथं सुरुवात झाली. यासाठी 50 देशातून भारतात येणाऱ्या अनिवासी भारतीयांसमोर ओडिशा राज्याची समृद्ध संस्कृती आणि वारशाचं सादरीकरण करण्यात आलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या तर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू शुक्रवारी संमेलनाच्या अध्यक्षस्थानी असतील. प्रवासी भारतीय दिनासाठी यंदा विकसित भारतासाठी भारतीय समुदायाचं योगदान ही मुख्य संकल्पना ठेवण्यात आली आहे. एक देश एक निवडणूक या दोन विधेयकांवरील संयुक्त संसदीय समितीची पहिली बैठक आज नवी दिल्लीत होते आहे. संसदेच्या 39 सदस्यीय संयुक्त समितीचे अध्यक्ष भाजपा खासदार PP Chaudhary हे आहे. ही समिती संसदेच्या आगामी अधिवेशनात शेवटच्या आठवड्याच्या पहिल्या दिवशी आपला अहवाल सादर करणार आहे. सप्तक आणि विदर्भ साहित्य संघ यांच्या संयुक्त विद्यमानं सुप्रसिद्ध संगीत दिग्दर्शक डॉ. आशिष मुजुमदार यांचं गझल आख्यान या कार्यक्रमाचं आयोजन उद्या संध्याकाळी 6 वाजता अमेय दालन, विदर्भ साहित्य संघ, सीताबर्डी इथं करण्यात आलंय. गझल आयुष्य समृद्ध करणारा काव्यानुभव ही कार्यक्रमाची मध्यवर्ती संकल्पना आहे. मलेशिया खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या ट्रिसा जॉली आणि गायत्री गोपीचंद यांनी महिला दुहेरीच्या पहिल्या फेरीतल्या सामन्यात थायलंडच्या जोडीचा 21-10, 21-10 असा पराभव केला आहे. अंतिम 16मध्ये प्रवेश त्यांनी मिळवला असून आजच्या अन्य लढतींमध्ये नागपूरची मालविका बनसोड हिची मलेशियाच्या गो जिन वेई हिच्याशी आणि आकर्षी कश्यप हिची डॅनिश खेळाडू ज्युली जोकोबसेन हिच्याशी तर अनुपमा उपाध्याय हिची थायलंडच्या पोर्नोपावी चोचू वॉंग हिच्याशी लढत होणार आहे. प्रयागराज इथं 13 जानेवारीपासून महाकुंभ सुरू होत आहे. या महाकुंभात सहभागी होणारे साधू संत आणि भाविकांसाठी विश्व हिंदू परिषद विदर्भ प्रांत यांच्या वतीनं अन्नदान सेवा सुरू करण्यात येणार आहे. या अन्नदान सेवेसाठी विश्व हिंदू परिषदेच्या वतीनं आवश्यक साहित्य, अन्नधान्यांचा एक ट्रक रवाना करण्यात आला. मकर संक्रांती ते महाशिवरात्री या 45 दिवसात प्रयागराज इथल्या महाकुंभमध्ये विश्व हिंदू परिषदेतर्फे अन्नदान सेवा सुरू राहील. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.